माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी इर्शाळवाडीतील घटनास्थळी भेट देऊन तेथील परिस्थितीचा आढावा घेतलाय. मृत पावलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचे सांत्वनही त्यांनी केलंय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ठाण्यातील उत्तर भारतीयांचा मेळावा रद्द करून खालापूर येथील इर्शाळवाडी या ठिकाणी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधलाय. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की उद्धव ठाकरे यांनी इर्शाळवाडीतील मृत पावलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना धीर देण्याचा प्रयत्न केलाय. तसेच शासनाकडे मदतीची देखील मागणी केली आहे. ठाकरे यांनी घटनास्थळी गावाचं झालेल्या नुकसानीची देखील पाहणी केली आहे. उद्धव ठाकरेंसोबत आपल्याला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार सुनील प्रभू, आमदार अनिल परब तसेच खासदार राजन विचारे पाहायला मिळत आहेत.
बोलण्यासाठी माझ्याकडे काही शब्द नाहीच आहेत, पण एक तुम्हाला मी वचन देतो की ही दुर्घटना घडली, दुर्दैवाचा जो काही आघात झाला त्याच्यानंतर आज मी केवळ तुम्हाला तोंड दाखवण्यासाठी आलेलो नाही, तर तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये तुमचं व्यवस्थित पुनर्वसन होईपर्यंत आम्ही सगळेजण तुमच्या सोबत राहू. आणि मी आता या दादाशी बोललो, ताईशी बोललो, आता एक काम करा, मी तहसीलदार साहेबांशी त्यांच्याशी पण बोललो, आसपासच्या ज्या वस्त्या आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण संपर्क करू आणि तुमच्या सगळ्यांचं पुनर्वसन एका व्यवस्थित जागी असं करू की पुन्हा तुम्हाला ह्या अशा संकटाचा सामना करण्याची आवश्यकता लागणार नाही. महाराष्ट्रामध्ये अशा बऱ्याच वस्त्या आहेत ज्या दुर्घटनाग्रस्त कधी होऊ शकतात, दरडग्रस्त कधी होऊ शकतात, पण म्हणून आपण काही जबाबदारी टाळू शकत नाही. हा अनुभव येण्याच्या आधी जर का तुमचं पुनर्वसन झालं असतं तर खरं जास्त चांगलं झालं असतं, पण दुर्दैवाने घडलं. आता मात्र तुम्ही सगळेजण एकत्र राहून अधिकाऱ्यांना सुद्धा मी सांगतो की जरा सगळ्यांना विश्वासात घ्या, कारण नुसतं त्यांना घर देणं म्हणजे पुनर्वसन होणार नाही. यातली काही मुलं बाळं माझ्या माता भगिनी शिकलेल्या आहेत, त्यांना नोकरीची व्यवस्था कशी होईल, यांचे काही जमिनी आहेत, त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल, हे सगळं बघायला पाहिजे. आणि कंटेनरमध्ये सुद्धा ते कमीत कमी काळात राहून लवकरात लवकर त्यांच्या घरात त्यांना आपण परमनंट शिफ्ट करू शकू अशा तऱ्हेने एक प्लॅन तयार करा. यामध्ये राजकारण मी कुठेही आणणार नाही, कारण शेवटी राजकारणाच्या पलीकडे माणुसकी हा भाग असतो. आणि मी परत एकदा सांगतो की तुमचं पुनर्वसन होईपर्यंत आम्ही सगळेजण तुम्हाला जिथे जिथे ज्या ज्या गोष्टीची मदत लागेल ती आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.